पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा दोनची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. बघा मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीला सुरुवात झालेली आहे. वीस जानेवारीपासून संस्थांना टॅब उपलब्ध. नेमक्या जाहिराती आपल्याला कधीपासून दिसतील व किती जागा येऊ शकतात हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. सुरुवातीला आपल्याला जे हे शासनाचं परिपत्रक बघा मित्रांनो, दिनांक आहे ते सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसचं. काय म्हणतो, पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत बघा उपरोक्त विषयान्वये कळविण्यात येते की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यातील पदभरतीची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे. दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरता शासन निर्णय दहा अकरा दोन हजार बावीसनुसार पुढील कार्यवाही करायची आहे. संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णय चौदा एक पंचवीसनुसार पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीच्या ऑनलाईन कामाकरता प्रशासकीय मान्यता देखील प्राप्त झाली आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनांना पोर्टलवर जाहिराती नोंद करण्याची सुविधा वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू करण्यात आलेली आहे. शासन पत्र दिनांक दहा नऊ चोवीस अन्वये दुसऱ्या टप्प्यातील जिल्हा परिषदेकडे उर्वरित दहा टक्के रिक्त पदे, पहिल्या फेरीतील अपात्र, गैरहजर, रुजू न झालेले उमेदवार तसेच अन्य व्यवस्थापनातील रिक्त जागा इत्यादी बाबी विचारात घेऊन जाहिरात द्यावयाची आहे. त्यानुसार आपल्याला दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरिता कार्यालयाचे पत्र तेरा नऊ दोन हजार चोवीस अन्वये पुढील आवश्यक कार्यवाही सविस्तर सूचना देण्यात आहे. या ठिकाणी आपण तेरा नऊचे पत्र देखील बघूया मित्रांनो. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे बघा हे पत्र आहे. याच्यात काय म्हणतो तो, याच्यात म्हटलंय त्यांनी की बिंदू नामावलीच्या त्रुटीबाबत ज्या दहा टक्के जागा राखून ठेवलेल्या त्या त्या दहा टक्के जागासुद्धा या पदभरतीमध्ये भरावायच्या आहेत. तसेच पहिल्या टप्प्यातील भरती प्रक्रियेमध्ये अपात्र, गैरहजर, रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे ज्या रिक्त राहिलेल्या जागा आहेत त्या जागासुद्धा या पदभरतीमध्ये भरण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी ई डब्ल्यू एससाठी त्यांनी विचारात प्रवर्ग विचारात घेण्याची कार्यवाहीसुद्धा सूचना केलेली आहे. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी साधारणतः दहा ते पंधरा हजार जागा आपल्याला या दुसऱ्या टप्प्यामध्ये येऊ शकतात. त्यामुळे आपलं मेरिट देखील बरंचसं खाली येऊ शकतो, बऱ्याच उमेदवारांना त्या ठिकाणी संधी मिळू शकते. तरी एक दोन मार्कांनी संधी हुकलेल्या मित्रांसाठी ही आनंदाची बातमी आहे. सर्वांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.